स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. रायवाडी येथे कापसाच्या शेतीत गांजाची लागवड करणाऱ्या 60 वर्षीय आरोपीकडून 68 किलो अंमली पदार्थ जप्त. नांदेड जिल्ह्यात अवैध धंद्यांवर कठोर कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांनी सुरू केलेल्या ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत स्थानिक गुन्हे शाखा एलसीबी नांदेड पथकाने कंधार उपविभागातील लोहा तालुक्यात मोठी कारवाई करत एका आरोपीकडून तब्बल 68 किलो वजनाचा गांजा जप्त केला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत या गांजाची किंमत अंदाजे 6,83,400 रुपये इतकी आहे. पोलीस अधीक्षक श्री अविनाश कुमार यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री उदय खंडेराय यांना अवैध धंद्यांविरुद्ध कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले होते. त्यानुसार पोलीस निरीक्षक खंडेराय यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे आणि त्यांच्या पथकाने कंधार उपविभागात पेट्रोलिंग सुरू केले. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की लोहा तालुक्यातील रायवाडी शिवारात नामदेव माणिका मोरे, वय 60 वर्ष, व्यवसाय शेती, रायवाडी हा आरोपी त्याच्या कापसाच्या शेतीत गांजाची झाडे लावून त्याची शेती करत आहे आणि तो गांजा विक्रीसाठी कापून ठेवला आहे. मिळालेल्या माहितीनुसार पोलीस निरीक्षक श्री उदय खंडेराय, पोलीस उपनिरीक्षक महेश कोरे आणि पोलीस अंमलदारांच्या पथकाने तातडीने रायवाडी येथील नामदेव मोरे याच्या शेतात छापा टाकला. या छाप्यात आरोपीच्या शेतात गांजाच्या झाडाच्या अंदाजे 50 ते 60 फांद्या कापलेल्या आणि विक्रीसाठी तयार ठेवलेल्या अवस्थेत आढळून आल्या. पथकाने तातडीने पंचनामा करत हा 68 किलो वजनाचा संपूर्ण गांजा पुढील कायदेशीर कार्यवाहीसाठी जप्त केला आहे. या गंभीर प्रकरणी आरोपी नामदेव माणिका मोरे याच्याविरुद्ध लोहा पोलीस स्टेशन येथे Narcotic Drugs and Psychotropic Substances NDPS कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची यशस्वी कामगिरी करणारे अधिकारी व अंमलदार यांचे नांदेडचे पोलीस अधीक्षक साहेब यांनी विशेष कौतुक केले आहे.